ज्याला आपण दैवत मानतो त्याला आज डॅमेज करण्याचा प्रयत्न होतोय. त्याच्यामुळं हा जो आमचा रोष आहे तो नक्कीच आम्ही मतदानाच्या माध्यमातून दाखवून देणार आहे.
की ओबीसीचा नेता दिल्लीच्या दरबारात लोकसभेच्या माध्यमातून जायला नको, ते गेले तर देशामध्ये त्यांचं वजन आणखी जास्त वाढेल, ही याच्या मागे कुटील डाव असा दिसतोय. आणि
तिकीट माघार घेतला असं लोकांचा भास केलेला आहे, तरी आम्ही सर्व ओबीसी त्यांच्या पाठीशी खंबीरपणाने उभा राहून आम्ही याचा निषेध केल्याशिवाय राहणार नाही.
आणि ही माघारी घेण्यासाठी म्हणून या राज्यातले जे प्रमुख नेते मंडळी आहेत ते जबाबदार आहेत.
विचार करणार, कारण समजने वाले को इशारा काफी होता है. जास्त जरी भुजबळ साहेबांनी दाखवलेलं असलं तरी त्यांना काही गोष्टी स्पष्ट बोलता येत नाहीत.
महायुतीवर याचा परिणाम होईल का?
100% होणार, 100% होणार ना, महायुतीवर होणार ना, कारण महायुतीतल्याच हे नेते मंडळी आहे, महायुतीच्या नेते मंडळीने या ठिकाणी निर्णय जाहीर केलेला नाही.
महाराष्ट्रात लोकसभेची रणधुमाळी चालू आहे, प्रचार यंत्रणा जोरात चालू आहेत, काही ठिकाणी मतदान पण झालेलं आहे आणि सर्व या प्रक्रियेमध्ये महाराष्ट्रात बारामती लोकसभा मतदारसंघ सुद्धा खूप चर्चेचा विषय बनला आहे. त्याच बारामती मतदारसंघामध्ये महत्त्वाच्या गावात म्हणजे निमगाव केतकी सध्या मी इथं आलेलो आहे. आपण जर पाहिलं तर हे सर्व इंदापूर तालुक्यातील प्रमुख ओबीसी नेते आहेत. हे प्रमुख ओबीसीचे नेते जे आहेत त्यांची आता काही मिनिटापूर्वी मीटिंग झाली आणि त्यांना एक खतखत आहे. त्यांची खतखत आहे ती छगनराव भुजबळ त्यांचे नेते यांना तिकीट न मिळण्याची. नक्की त्यांच्या मनात काय चालू आहे, मीटिंगमध्ये काय ठरलं हे आपण जाणून घेऊ. माझ्याबरोबर आहेत कृष्णाजी यादव वकील साहेब, काय नेमकी खतखत आहे? आज तुमची बैठक झाली, काय ठरतंय नेमकं?
आमच्या बैठकीमध्ये असं ठरलं की जवळपास एक महिन्यापूर्वी देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब आणि देशाचे गृहमंत्री अमित शहा साहेब यांच्या समक्ष दिल्लीमध्ये बैठक होऊन त्या ठिकाणी आपल्या या देशाचे ओबीसीचे जे आमचे नेते आहेत आदरणीय भुजबळ साहेब यांना नाशिक लोकसभा मतदारसंघातून त्या ठिकाणी उमेदवारी देण्याचं नक्की झालं, निर्णय झाला आणि त्याप्रमाणे तिथून पुढं निर्णय झाल्यानंतर मराठा समाजाच्या लोकांनी वेगवेगळ्या पद्धतीचे बॅनर लावून भुजबळ साहेबांना कसं अडचणीत आणता येईल, ओबीसी महाराष्ट्रातल्या ओबीसी समाजाच्या नेत्याला अडचणीत आणण्याच्या दृष्टिकोनातून बॅनरबाजी झाली. त्यानंतरही या ठिकाणी महिनाभराच्या काळामध्ये जसे या राज्यातली एक तर पहिला टप्पा होऊन गेला, काही उमेदवारांचं मतदान झालं, परंतु इतर उमेदवारांच्या बाबतीमध्ये तुम्ही उमेदवार या ठिकाणी नावं डिक्लेअर केली नाहीत. त्याच्यामध्ये मुख्यमंत्री शिंदे साहेब असतील, दोन्ही राज्याचे उपमुख्यमंत्री असतील, तर यांचा मी प्रथम या ठिकाणी निषेधच करतो. कारण तुम्ही यादी जाहीर करताना भुजबळ साहेबांचं नाव जाहीर करणं क्रमप्राप्त होतं. भुजबळ साहेब हे देशाचे ओबीसीचे नेते आहेत आणि या आमच्या ओबीसीच्या चेहऱ्याची जर अशी हेळसांड होत असेल तर त्या पद्धतीनं या ठिकाणी आदरणीय भुजबळ साहेबांनी नको या भानगडीत पडायला आणि म्हणून त्यांनी परवा पत्रकार परिषद घेतली आणि याच्यातून या लोकसभेच्या निवडणुकीतून या ठिकाणी माघारी घेतली. आणि ही माघारी घेण्यासाठी म्हणून या राज्यातले जे प्रमुख नेते मंडळी आहेत ते जबाबदार आहेत. आणि म्हणून एखादा नेता किंवा उमेदवार या ठिकाणी असतील तरी मतदार जर कुठे गेले नाहीत तर या ठिकाणी मतदार जे ओबीसी समाज आहे ते भुजबळ साहेब सांगतील त्या पद्धतीनं या ठिकाणी आमचा ओबीसी समाज ऐकणार आहे. आणि म्हणून इंदापूर तालुका ओबीसी संघर्ष समितीच्या वतीनं आम्ही आदरणीय भुजबळ साहेबांच्या उपस्थितीमध्ये तालुक्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रातला पहिला या ठिकाणी महामोर्चा या ठिकाणी आपण आयोजित केला होता. आपण इंदापूर तालुक्यातल्याच नव्हे, देशातल्या नव्हे, महाराष्ट्रातल्या सर्व ओबीसी जनतेने आणि मराठा समाजाने पण पाहिलेला आहे. परंतु या ठिकाणी काहीतरी कुटील डाव चालू आहे की ओबीसीचा नेता दिल्लीच्या दरबारात लोकसभेच्या माध्यमातून जायला नको, ते गेले तर देशामध्ये त्यांचं वजन आणखी जास्त वाढेल, ही याच्या मागे कुटील डाव असा दिसतोय. आणि म्हणून आज सकाळी आमची तातडीची बैठक ओबीसी नेते मंडळीची सगळ्यांची झाली आणि ठरलं या ठिकाणी की या ठिकाणी यांच्या विरुद्धचा रोष निर्माण या ठिकाणी व्यक्त करायचा आहे, आम्हाला निषेध व्यक्त करायचा आहे आणि म्हणून आम्ही या ठिकाणी तातडीची बैठक घेऊन हा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे.
पश्चिम महाराष्ट्राच्या वतीने काय भुजबळ साहेबांशी बोलणं झालं का यानंतर?
नाही, भुजबळ साहेबांशी बोलणं झालं असं की जे तुम्ही मुळात या ठिकाणी काम करताय, जी तुमच्या मनातली जी खदखद आहे ती तुमच्या पद्धतीने तुम्हाला कशी व्यक्त करायची आहे त्या पद्धतीने करावी, अशा पद्धतीचं बोलणं त्या ठिकाणी झालेलं आहे.
कुठंतरी आता ही जी महाराष्ट्रातले संपूर्ण जी उमेदवार ठरतात ते दिल्लीला ठरतात, मग दिल्लीला ठरताय ना, मग ही उमेदवारी जाहीर झाली नाही म्हणजे दिल्लीतूनच जाहीर झाली नाही असं आहे का?
दिल्लीला ठरतात. दिल्लीतून यादी त्याप्रमाणे महाराष्ट्राच्या नेते मंडळीकडे दिली जाते, ते तिथं उमेदवार त्या ठिकाणी करत नाहीत, कारण त्यांच्यामध्ये हे प्रोटोकॉल आहे, सगळं ठरवायचं तिथं पाकिटामध्ये बंद करायची यादी आणि ते महाराष्ट्राच्या नेते मंडळीला द्यायची.
मग जर दिल्लीला ठरलेलं असेल तर मग खाली असं का होतंय?
मग हे खाली होतंय, त्याच्यामुळेच आमचा विरोध आहे या ठिकाणी. आणि म्हणून आमच्या ओबीसीच्या सर्वांना या ठिकाणी आम्ही आव्हान करणार आहे की आपले नेते काय सांगणार आहेत तोपर्यंत आपल्याला थांबणं क्रमप्राप्त आहे.
कुठंतरी महायुतीवर ह्याचा परिणाम होईल का?
100% होणार.
100% होणार ना, महायुतीवर होणार ना, कारण महायुतीतल्याच हे नेते मंडळी आहे. महायुतीच्या नेते मंडळीने या ठिकाणी निर्णय जाहीर केलेला नाही आणि म्हणून या ठिकाणी या निवडणुकीमध्ये जर तुम्ही ओबीसीला जर अशा पद्धतीनं जर कचरा काढल्यासारखं जर काढून टाकत असाल तर 100% ओबीसीची लोक या ठिकाणी याच्यामध्ये आव्हान आम्ही केल्याप्रमाणे त्याच्यामध्ये सहभागी होतील. जे काय करायचं आहे, जे ठरवायचं आहे ते नेते मंडळीच्या हातामध्ये आहे.
ओबीसीच्या आता नेत्यांच्या, ओबीसीच्या नेत्यांच्या, ओबीसीच्या कार्यकर्त्यांच्या मनात आता काय चालू आहे?
कार्यकर्त्यांच्या मनात आहे की भुजबळ साहेबांचं नाशिक मतदारसंघामधून जे तिकीट माघारी घेतलं, माघार घ्यायला भाग पाडलं, प्रेशर आणून सर्वांनी त्यांचं तिकीट कॅन्सल केलं आणि त्यांनाच म्हणतात की त्यांनी तिकीट माघार घेतलं असं लोकांचा भास केलेला आहे. तरी आम्ही सर्व ओबीसी त्यांच्या पाठीशी खंबीरपणाने उभा राहून आम्ही याचा निषेध केल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारचं भुजबळ साहेबांना सर्वांनी पाठिंबा, ओबीसीने पाठिंबा दिलेला आहे.
आपण बघतोय की काय काय मनात काय चालू आहे आता?
मनात असं आहे की जवळजवळ 60 ते 65% ओबीसींची संख्या आहे देशामध्ये. त्याचं जर ज्वलंत उदाहरण जर घ्यायचं झालं तर बिहारची जी जनगणना झाली त्याच्यामध्ये सिद्ध झालेलं आहे आणि महाराष्ट्रातही त्या लेवलची संख्या आहे. परंतु ज्याला आपण दैवत मानतो त्याला आज डॅमेज करण्याचा प्रयत्न होतोय. त्याच्यामुळं हा जो आमचा रोष आहे तो नक्कीच आम्ही मतदानाच्या माध्यमातून दाखवून देणार आहे.
आता मतदानाच्या माध्यमातून दाखवून देणार म्हणजेच आता एका बाजूला महाविकास आघाडी, एका बाजूला महायुती आहे, कसं करणार?
आता युती वगैरे आम्ही किंवा महाआघाडी हा विचार न करता जो आमचा विचार करल त्याच दृष्टीने आम्ही विचार करणार. कारण समजने वाले को इशारा काफी होता है. जास्त जरी भुजबळ साहेबांनी दाखवलेलं असलं तरी त्यांना काही गोष्टी स्पष्ट बोलता येत नाहीत, परंतु समजने वाले को इशारा काफी होता है. अशा पद्धतीने आम्ही इशारा घेतलेला आहे आणि काय करायचं ते आम्ही ते मतदानातून करून दाखवणार आहे.
समजने वालों को इशारा काफी. मित्रांनो, आपण सध्या निमगाव केतकीमध्ये अतिशय महत्वाचं गाव आहे आणि या ठिकाणी ओबीसींची संख्या जास्त आहे. ओबीसी नेत्यांना मानणारा, भुजबळ साहेबांना मानणारा वर्ग मोठ्या प्रमाणात आहे आणि भुजबळ साहेबांना तिकीट न दिल्याने हे सर्वजण पहा तुम्ही इकडे कॅमेरा फिरव, हे सर्व प्रमुख पदाधिकारी जे आहेत ना ते निमगाव केतकीच्या ओबीसी समाजाचे आहेत. आपण सध्या श्री संत सावतामाळी चौकात आहोत निमगाव केतकीच्या आणि या ठिकाणी त्यांनी एक रोष निर्माण केलेला आहे. महायुतीच्या विरोधात हे खूप मोठं मतदान आहे. ते मतदान महायुतीच्या विरोधात जाण्याचीही शंका नाकारता येणार नाही, असंच सध्या चित्र निर्माण झालेलं आहे. मी श्रीयश नलवडे, जनता एक्सप्रेस मराठी News, निमगाव केतकी.
चालू घडामोडींचे अपडेट पाहण्यासाठी आपल्या जनता एक्सप्रेस News मराठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा.